हॅलो एव्हरीवन, तर आजचा दिवस जरा हेक्टिक आहे. शार्वीला कालपासून सर्दी आणि खोकला वाढलाय आणि जेव्हा बाळाला सर्दी होते तेव्हा त्यांचा टँट्रम आपल्याला बघवत नाही. त्यामुळे कसं आजची घरातली सगळी कामं बाजूला ठेवून फक्त शार्वीला आराम कसा मिळेल यावर माझं आज थोडं लक्ष आहे. सर्दीसाठी डॉक्टरांचे औषध तर चालूच आहे आणि मी माझे घरगुती उपाय पण करते. तर इथं आता शार्वी झोपले म्हणून म्हणलं मस्तपैकी तिला थोडंसं बाम वगैरे लावून द्यावं, म्हणजे थोडंसं तिला रिलीफ मिळेल. आणि शार्वी झोपल्यामुळे मग मी आता कामं करायला घेतली माझी घरातली सगळी आणि म्हटलं झोपले तोपर्यंत पटपट आवरून घ्यावं. कसं आहे, तिच्या आरोग्यापुढं दुसरं कोणतंही काम महत्त्वाचं नाही. आई म्हणून जरी आपला दिवस धावपळीचा असला तरी सगळ्या गोष्टी आता बाळाला बरं नसलं की स्लो होऊन जातात. आणि इथे शार्वी उठली अर्ध्या तासानंतर आणि थोडंसं मग तिला मी मस्तपैकी दुपारी थोडंसं तिला शिरा बनवला आणि शिरा खाऊ घाल घातला आणि थोडंसं खाल्ला तिने, नाहीतर मग सकाळपासून ती काही खातच नव्हती. थोडंसं तिला टी व्ही लावून दिला. सर्दी झाली की थोडंसं घसा वगैरे दुखतोच आणि मग थोडंसं तिला खेळायला खेळणी सगळी काढून दिली आणि थोडंसं तिला बिझी करून ठेवलं, जेणेकरून तिचं लक्ष जास्त करून किरकिर करणार नाही ती जास्त. रात्रीचं जेवण झाल्यानंतर तिला मी पाण्याची वाफ दिली. कसं पाण्याची वाफ दिल्यानंतर थोडंसं श्वास घ्यायला आराम मिळतो. आणि मग इथं पप्पा पण आले होते तिचे, त्यामुळे थोडंसं वाफ वगैरे घेतली तिने, त्या त्यामुळे तिला थोडंसं आराम वाटतोय. आणि आता ही माझी स्पेशल रेसिपी हळदीचं दूध. हळदीच्या दुधाने कसं मुलांना थोडं खोकला म्हणजे आराम मिळतो त्यांना. तुम्ही तुमच्या बाळाला कोणते रेमेडीज वापरता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.